कृष्णारी नर्मदे हर. तर आज आहे 7 नोव्हेंबर 2025, वार शुक्रवार. आज आमचा पायी नर्मदा परिक्रमेचा 5वा दिवस आहे आणि आम्ही निघालेलो आहोत आता ढालखेडा या ठिकाणावरून. आता सकाळचे वाजलेले आहेत 5:45. तर चला निघूयात, बघूयात आज काय प्रसंग येतात, काय अनुभव येतात ते. नर्मदे हर.
नर्मदे हर.
सकाळ सकाळी परिक्रमावासियांची आवरावर चालू आहे आणि परिक्रमावासियांसाठी महाराजींनी चाय प्रसादाची व्यवस्था केलेली आहे. तुम्ही 4ला उठा, 3ला उठा, 5ला निघा, 6ला निघाला, पहाटेच्या 3ला निघा, तेव्हा तुम्हाला चहा रेडी असतो. एवढी सोय नर्मदा परिक्रमात करतात. आम्ही आता बैलगावमध्ये प्रवेश केलेला आहे आणि प्रत्येक ठिकाणी बघा अशा भिंतीवर किंवा पाट्या किंवा काहीतरी निशाणी केलेली असते. समोर आहे बलगाव. परिक्रमावासी सकाळ सकाळी चाललेले आहेत. सकाळ सकाळी पहाटेच लोक समोर आहे. गेल्या 2 वर्षापूर्वी इकडे एक रस्ता जातो आणि वरती आश्रम आहे, त्या ठिकाणी आम्ही थांबलेलो होतो. हा एक मार्ग जातो आश्रमाकडे आणि हा परिक्रमा मार्ग आहे उंचावरून. गाव सोडून आम्ही परत पुढे आलेलो आहोत आणि हा डांबरी रस्ता सोडून पुन्हा या कच्च्या रस्त्याने शेताच्या कडेने निघालेलो आहोत. सकाळचं सुंदर असं वातावरण आहे, हलकीशी थंडी वाजते आणि चालायलाही छान वाटतंय. थोडंसं पुढे आल्यानंतर एक 3-4 किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी परिक्रमावासियांसाठी चाय प्रसादाची सेवा आहे. गवळण मावशी म्हणतात माझा फोटो काढ. नर्मदे हर.
ते बाबा आणि हे बाबा दोघं बाबा.
नर्मदे हर.
मावशींचा बघा आज पूर्ण पोशाख चेंज झालेला आहे. परत पुन्हा डोक्यावर बॅग, साडीवरती त्यांनी खवलेली आहे, कपडे पण वरतीच वाळू घातलेत. हे आपल्या फक्त महाराष्ट्रातच बघायला भेटतं. चला नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
थांबा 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 थांबा. हा श्वान आहे. जवळजवळ 80 किलोमीटर झालं आम्ही आता खलघाटपर्यंत आलेलो आहोत. तर ओंकारेश्वरपासून हा श्वान इथपर्यंत आलेला आहे. 3 दिवस दुसऱ्या कोणासोबत होता आणि 2 दिवस आता या बाबाजींसोबत आहे. तर बाबाजींनी त्याला मगाशी चहा दिला, बिस्किट दिले आणि आता एक गावातले कोणतरी काका गेले, दुधाची किटली घेऊन चालले होते. तर त्या बाबाजींनी त्यांना मागून हे दूध घेतलेलं आहे. आता याच्यात दिलेलं आहे दूध वाटीत त्याला आणि तिकडे ग्लासात घेतलेलं आहे. नर्मदे हर. इथे केळीचा बाग आहे आणि हे बाबाजी ना आता केळीचा जे केळीत ना पूर्ण डझनभर इथून घेऊन आले होते. तर मला केळी बघून इच्छा झाली खायला. मला वाटलं हे बाबाजी घरी घेऊन चाललेत, तर त्यांनी पूर्ण केळीचा गठ्ठा जो आहे तो सगळ्या परिक्रमावासियांना दिलेला आहे. तरी जात असताना आम्हाला इथे गोगलगाय भेटलेले आहे. तर याचा ना हा शंख तयार झालेला आहे बघा. ही गोगलगाय आहे आणि असा शंख तयार झालेला आहे. आता खलघाट गावाजवळ आलेलो आहोत आणि या पाण्यातून ज्या म्हशी चाललेल्या आहेत ते आमचा वेश बघून, आमचे पांढरे कपडे किंवा आमच्या हातात असलेला दंडक बघून त्या अशा सरळ रस्त्याने न जाता त्या घाबरून अशा पाण्यातून चाललेल्या आहेत. असं पुढे आलो आणि पाठीमागच्या वर्षी या ठिकाणी आम्हाला लिंबू पाण्याची आणि चाय प्रसादीची सेवा दिली होती. याही वर्षी आम्ही आता घेणार आहोत. मी तर लिंबू पाणी घेणार आहे कारण मला खूप जास्त काल त्रास झालेला आहे. भुब्या पण येऊन बसलेला आहे. आम्ही आता आलेलो आहोत खलघाटला. इकडे जोगेश्वर महादेव मंदिर आहे. आपल्या महाराष्ट्रातलं जोग महाराजांच्या नावाने आश्रम आहे. या ठिकाणी कुणाल महाराज जे आहेत ते परिक्रमावासियांची सेवा देतात. आता इथे जोग महाराजांच्या आश्रमामध्ये आलेलो आहोत आणि वरती आसन लावलेलं आहे. आज आम्ही इथेच दुपारचं भोजन प्रसादी करणार आहोत कारण सगळ्यांना थोडा थोडा त्रास व्हायला लागलेला आहे, त्याच्यामुळे जास्त धावपळ लोक करायला. तर मी दाखवते बघा, परिक्रमा काही स्नानासाठी गेलेले आहेत, काही कपडे धुण्यासाठी गेलेले आहेत. वरती आलो आम्ही, आसन लावलं सगळ्यांनी कारण सगळ्यांना 12 साडेबारा वाजता निघायचं आहे. आता वाजलेलं आहे 9:30 9:45. इकडे आमच्या आईने थोडं खायला घेतलेलं आहे. परिक्रमा असे आहेत. आताच आमच्या मावशीच्या पायाला फरशी लागलीत बघा. आणि इकडे स्टॅम्प घेऊन आलेले आहेत, शिक्के घ्यायचे आहेत इथे.
आणि इकडे आल्या आल्या बघा कपडे धुण्याची गाय. त्या मावशी उभ्यानेच कपडे धुतात. शिल्पा मावशी कपडे भिजायला घालत आहे. गवळण मावशी बघा वाळू घालतात. अरे अरे नर्मदे. नको. आश्रमात आलो आणि आश्रमात आल्यानंतर इकडे मैया आहे पाठीमागे खाली. मैयामध्ये स्नान केलं. स्नान केल्याच्या नंतर आज आहे बाजरीची भाकरी भाजी. तर भोजन प्रसादीसाठी चाललेलो आहोत. तर चला बघू आपण काय आहे भोजन प्रसादीमध्ये. ताट घेतलेले आहेत बघा सगळ्यांचे. काही जण खाली भाकरी करत आहे त्याच्यामुळे. सगळे परिक्रमावासी भोजन प्रसादीसाठी बसलेले आहेत. आणि आज आहे फ्लॉवर, बटाट्याची वांग्याची भाजी, भेंडी, काकडी, भात आणि भाकरी. भोजन प्रसादी आम्ही केली आणि आपल्या महाराष्ट्रातलंच आश्रम आहे कुणाल महाराजांचं. तर या ठिकाणी प्रत्येक वर्षी बाजरीची भाकर, बेसन, भाजी असते. एकदम घरच्यासारखं पोटभर. मी तर 1.5 भाकर खाल्ली आज. आणि इकडे आजी बसलेले आहेत, तिकडे आहेत मावशी आहेत शिरूरच्या, आणि इकडे आहेत आपल्या माई, त्या भाकरी थापत आहेत बघा. आता मध्य प्रदेशच्या महिला आहेत, बसलेल्या आहेत भाकरीची सेवा करण्यासाठी. आणि इकडे आहे आमच्या माताजी. इकडे या माताजी हातावर थापत होत्या, आता आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीने ताटात थापायच्या. इकडे आश्रमात आहे माऊली ज्ञानोबारायांचा फोटो. हे बघा.
थोडा आराम केल्यानंतर न जेवण केल्यानंतर न सर्व परिक्रमावासी पुढच्या प्रवासासाठी निघण्याची तयारी करतात आहे. ही आमची ताई गवळण ताई, ही कपडे आणायला चालली.
पुढे
दिसली ना तू?
नाही दिसते मी.
कपडे आणायला चालली जा. हे बघा आता बाबा सगळे तयार झालेत. कोणी मोबाईल चार्जिंग केलेला काढते.
आता खलघाट म्हणजेच जोग महाराजांचा आश्रम, अन्नपूर्णा माता आश्रम या ठिकाणावरून आम्ही निघालेलो आहोत. आता दुपारचे वाजलेले आहेत 12:30, कारण आम्ही या ठिकाणी 9 9:30लाच येऊन पोचलो होतो. तर अजून आता आम्हाला 7 ते 8 किलोमीटर जायचं आहे. भोईंदा या ठिकाणी निघालेले आहेत सगळे परिक्रमावासी. कपडे पाठीमागे अशा प्रकारे सुकवायला टाकलेले आहेत, कारण की कपडे धुतली होती, अर्धीच वाळली होती. असं पाठीमागं मॅटवर टाकून दिलं की उन्हाने बरोबर वाळून जातात.
निघालेले आहे सगळे परिक्रमावासी वाटेच्या दिशेने. आम्ही बोहिंद्याकडे चाललेलो होतो. दुपारचं ऊन वाढलेलं आहे, त्याच्यासाठी निघाल्यापासून 3 किलोमीटर चालून आलो. आणि ही आहे आमची परिक्रमाची वाट जायला. आणि पाठीमागे इकडे लिंबाचं झाड आहे, त्याच्या गारव्याला सगळे परिक्रमावासी बसलेले आहेत. चला बसूयात. तर आम्ही लिंबाच्या झाडाखाली दुपारच्या विश्रांतीला बसलो होतो. तर कानूर मेसाईच्या ज्या मुक्ताबाई घोलप मावशी आहेत, तर त्यांचा आता एक 5 ते 10 मिनिटाचं भारूड होणार आहे. कारण आपण परिक्रमा करत असताना जसं वारीच्या वाटेवरती भारूड हरिपाठ अभंग घेतो, तसं परिक्रमा करत असताना आपण हेही केलं पाहिजे. तर ऐकूयात त्यांचं थोडंसंच आपण भारूड.
नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन, तुम्ही म्हणा
पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
चांदीचा कुळकुळा तुला वाजवायला देते, चांदीचा कुळकुळा तुला वाजवायला देते, वाजवायला देते पाणी घेऊन येते, वाजवायला देते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा मी
पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
एका जनार्दनी यशोदा माता, एका जनार्दनी यशोदा माता, यशोदा माता पाणी आणले आता, यशोदा माता पाणी आणले आता. रडू नको बाळा आता रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते, पाणी
घेऊन येते.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
आम्ही तिथून निघालो आणि पुढे 5-6 किलोमीटर पुढे आलो तर हे चिचली गाव लागलेलं आहे आणि तहानही खूप लागली होती, मध्ये कुठं पाणी नव्हतं. तर एक घर आहे, त्या घराच्या समोर असे परिक्रमावासींना पाणी पिण्यासाठी रांजण ठेवलेले आहेत आणि परिक्रमावासी ते पाणी पिता नाही. आम्ही पाणी घेतलं आणि एक घर होतं, त्या घराच्या समोर थांबलेलो आहोत विश्रांतीसाठी. आता 3, 3:15 झालेले आहेत. इथून पुढे अजून 5-6 किलोमीटर जायचं आहे. थोडीशी विश्रांती करणार आणि परत पुढे निघणार आहोत. थोडीशी विश्रांती करून आम्ही परत पुढच्या मार्गाला निघालेलो आहोत. आणि अशा प्रकारचा हा पुढचा रस्ता आहे, पायवाट आहे. परिक्रमावासी सगळे मागून येत आहेत. ऊनही फार सात काही लागत नाही. समोर कानूर मेसाईच्या ज्या आजी चाललेल्या आहेत त्यांना थोडासा त्रास व्हायला लागलेला आहे. आत्ता थोड्या वेळापूर्वी त्यांना चालवतही नव्हतं, चारी बाजूने त्यांनी पिशव्या बांधलेल्या होत्या. समोरचे चांदवडचे बाबा आहेत, त्यांनी एक बॅग घेतली आणि इकडे दुसरे बाबा जे आहेत त्यांनी त्यांची बॅग घेतली 10 किलो वजन. दुसऱ्या आजीची ती बॅगेचं आहे 5 किलो वजन, 15 किलो बॅग त्यांनी घेतलेली. नर्मदे हर. बघा, असं एकमेकांना सहाय्य करावं लागतं त्रास झाला की. आता भोईंद्यापासून 1 किलोमीटर मागे आहोत आणि हा एक रस्ता जातो डांबरी आणि हा एक कच्चा मार्ग जातो. तर परिक्रमावासियांना निशाणी म्हणून इथे पुढे अशी छोटे छोटे झेंडे बांधलेले आहे आणि ते असं दगडाचं सुद्धा बांध केलेला आहे की ज्याच्या दिशेने बघून परिक्रमावासी पुढे जाऊ शकतील. आम्ही आलेलो आहोत बोहिंदा गावामध्ये. आम्ही चिचलीमध्ये होतो, तर आम्ही आलेलो आहोत आता भोईंदा गावामध्ये. म्हणजे गाव आहे इथून एक अर्धा किलोमीटर आहे. तर आम्हाला खलघाटमधून सांगितलं की भोईंदाला आश्रम आहे 8 किलोमीटरवरती. आता मला माहीत होतं, आश्रम माहिती आहेत पण किलोमीटर माहीत नाही. मॅपवर बघितलं तर एक 7 ते 8 किलोमीटर दाखवत होतं, पण मॅप कसं फिरून दाखवतो. मग आम्ही निघालो पुढच्या याच्यासाठी. चिचलीमध्ये आलो, चिचलीतून सांगितलं की 4 किलोमीटर आहे आणि खलघाट ते चिचली अंतर असेल एक 7 किलोमीटर. म्हटले की 4 किलोमीटर आहे. मग 4 वाजले होते, म्हटलं आपण जाऊ हळूहळू चालत.
आम्ही पुढे निघालो चिचलीवरून, पुन्हा दोन रस्ते फुटले. ज्या रस्त्याने जायचं होतं तिकडे पाण्याचा प्रवाह जास्त आहे, त्याच्यामुळे तिकडनं जाता आलं नाही. परत चिचलीपासून हे 7 किलोमीटर आहे. आता आम्ही मॅप लावला होता, तर मॅपवरती मगापासून दाखवते 550 मीटर.
मी अजून गावच दिसत नाहीये.
गावात दिसत नाही. आणि त्या आजींची बॅग ना महाराजजींनी घेतलेली आहे, त्यांच्याकडे 10 किलो वजन आहे. आता सगळे म्हणाल तुम्ही घ्या, माझंच वजन कमी, त्याच्यामुळं मला माझंच वजन झेपत नाही. मागापासून सगळे म्हणतात की 2 किलोमीटर आहे आणि 3 किलोमीटर आहे. यांचं 2 ते 3 किलोमीटर म्हणजे इथं कसं नंबर लावलेलं नसतं, थोडा आडमार्ग आहे. 2-3 किलोमीटर म्हणजे यांचं असतं 10 किलोमीटर, अंदाज पंच सांगून देतात. आणि आता सायंकाळचे 5:45 6 झालेले आहेत. आमच्यातले काही पुढे गेलेले आहेत. आणि झाले असं, आता मागे विचारलं ते म्हटले की 1 किलोमीटरवरती आहे. म्हणजे जवळजवळ 5 किलोमीटरपासून सगळेजण म्हणताय की 1 किलोमीटर आहे, 1 किलोमीटर आहे. चला जाऊयात, मैया जसं चालवून तसं चालायचं. सायंकाळचे 6, 6:15 झालेले आहे आणि आम्ही भोईंदा गावामध्ये प्रवेश केलेला आहे. बाबाजींची नंतर पाठ दुखायला लागली म्हणून काठीला अशी बॅग धरून आम्ही चालवलेली आहे. गावात आल्या आल्या बघितलं तर लाईट गेलेली आहे. पुढे जाऊयात आपण आता. भोईंदा गावामध्ये आलेलो आहोत आणि मागच्या वर्षी म्हणजे 2022-23 मध्ये इथे हे घर आहे सरपंचींचं, त्यांच्या घरी थांबलो होतो आणि या वर्षी तिथे आम्ही आता चाललेलो आहोत, कारण आश्रमात पूर्ण फुल जागा झाली होती. आम्ही इथे आलो, आल्याच्या नंतर आसन वगैरे लावलं आणि चार्जिंगला एकच स्विच होता, तर आपले बाबाजी आहेत अजय महाराजजी, त्यांनी हा बोर्ड आणला होता, त्याच्यामुळे सगळे परिक्रमावासींनी व्यवस्थित असे मोबाईल चार्जिंग लावता येईल. इकडे परिक्रमावासी आहेत, त्यांनी आसन लावलेलं आहे. इकडे आहेत आपले गवारे मावशी, बाबा आहेत पलीकडे, इकडे आहेत गवारे काका, सगळे दमलेत आज. इकडे आमच्यासोबत असणारे बाबाजींनी बाहेर आसन लावलेलं आहे, कारण की महिलांनी आत लावलेलं आहे, पुरुषांना जागा नव्हती. तर सगळ्या माताजी आहेत त्यांनी आतमध्ये आसन लावलेलं आहे. बघा नर्मदे मैया, सगळ्या दमून आल्यात, थकून आल्यात आज बाजरीच्या भाकरी खाऊन. आजी इकडे एकमेकांची मालिश करणं सुरू आहे. इकडे आहेत गुरुमाई, इकडे आहेत मावशी आणि इकडे एक आमचं पेशंट आहे, त्या डायरेक्ट झोपून गेलेल्या आहेत.
निघालेलो आहोत सगळे परिक्रमावासी भोजन प्रसादीसाठी. थंडी वाढलेली आहे, त्याच्यामुळे स्वेटर घातलेला आहे, कानाला बांधले ते हे इग्नोर करा. इकडे परिक्रमावासी सज्ज आहेत, कारण इथून पुढे 300 मीटरवरती मंदिर आहे, त्या ठिकाणी भोजन प्रसादीसाठी चाललेलो आहोत. सगळ्यांनी असा पसारा ठेवलेला आहे, कारण दिवसभर इतकं दमतो आम्ही, उरक नाही होत नाही. आणि सगळे परिक्रमावासी निघलेले आहेत. आता या मैया आजारी आहेत, यांना आम्ही वाढून आणणार आहे. 300 मीटर अंतरावरती जायचं आहे. परिक्रमावासी हातात ताट घेऊन निघालेले आहेत मंदिराच्या दिशेने, कारण थंडी पण वाढलेली आहेत. काय काय माताजी बाबाजी आलेले नाहीत, चालणंच होत नाही, दिवसभर इतका त्रास होतो चालून, थंडी पण आहे. हे बघा हातात अशी ताटं घेतली, थोडं थोडं खातो. आम्हाला पण जाऊ वाटत नव्हतं, पण कसं आहे शरीर चालवायला लागतं सकाळी, त्याच्यामुळे खाणं पण गरजेचं आहे. इथे शेजारीच मंदिर आहे. काही परिक्रमावासींचं जेवण झालंय, काही परिक्रमावासी बाकी आहेत. हे मंदिर आहे इथे. परिक्रमावासी ताट घेऊन निघालेले आहेत भोजन प्रसादीसाठी. चप्पल चोरी जाऊ नये म्हणून इकडे चपला काढलेल्या आहेत साईडला, कारण इथं सगळ्यात जास्त चपला झालेल्या आहेत, आपली ओळखू येत नाही. प्रभू रामचंद्रांचं या ठिकाणी हे मंदिर आहे. इकडे आहेत हनुमंतराय, इकडे आहेत परिक्रमावासी. नर्मदे हर. हो, नर्मदे हर. रामकृष्ण हरे. वरती नेणार आहेत जेवायला, जागा नव्हती इकडं कुठं बसायला, म्हणून परिक्रमावासी बघा ताट घेऊन असे बसलेले आहेत वाट बघत. परिक्रमावासी निघालेले आहेत ताट घेऊन वरच्या दिशेने जाण्यासाठी. परिक्रमावासी वरती येऊन बसलेले आहेत भोजनासाठी. इकडे आमच्या मैया आहेत सगळ्या, आणि थंडी खूप आहे कारण नदी जवळ आहे दुसरी. आणि बाकीच्या परिक्रमावासी बघा थंडीने काकडून गेलेत सगळे.
भोजन प्रसादीमध्ये आहे डाळ आहे, त्याच्यानंतर भात आहे आणि इकडे आहे चपाती. परिक्रमावासी भोजन प्रसादीसाठी बसलेले आहेत आणि गावातली पूर्णच तरुण मंडळ जे आहे ते या ठिकाणी सेवा करायला येतात परिक्रमावासियांची. परिक्रमावासी आता भोजन प्रसादी करून खाली आले आणि हे बघा, इथे हापसा आहे, याच्यावर ताट धुत आहे आणि गावकऱ्यांनी एक स्पेशल बाबांना ठेवलेलं आहे हापसण्यासाठी पाणी. परिक्रमावासी इथे ताट धुवायला येतात, त्याच्यामुळे हे बाबाजी कंटिन्यू हापसत राहतात. ते श्वान पण परिक्रमेत आहे. तर हे जे गावकरी आहेत ते या कुत्र्याला भोजन प्रसादी देत आहे. या श्वानासाठी बाबाजींनी हातामध्ये भात घेतलेला आहे आणि याला पण झोपण्यासाठी गावकऱ्यांनी अशी सुंदर अशी व्यवस्था केलेली आहे, कारण हा परिक्रमेमध्ये आहे. नर्मदे हर. भोजन प्रसादी झाली आणि आताच वरती आलो. आसन लावलेले होते, सगळे परिक्रमावासी झोपलेले आहेत. तर आजचा आमचा प्रवास हा ढालखेडा ते बोहिंदा तब्बल 25 किलोमीटरचा होता. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. उद्या परत पुन्हा उद्या सकाळी 4 वाजता उठून थंड पाण्याने स्नान करून आरती करून पुढे निघायचं आहे. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
नर्मदे हर.